ओम नमः शिवाय. साधना प्रभामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. 1 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे. या दिवशी माता पार्वतीने अंगाला लेपलेल्या चंदनाची मूर्ती बनवून त्यात प्राण घातले व गणपती बाप्पांचा जन्म झाला. हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची कृपा आपल्याला मिळावी यासाठी देवघरात पूजा करताना तुमच्याकडे असलेल्या गणेश मूर्तीवर पाण्याचा व पंचामृताचा अभिषेक करावा. अभिषेक करताना गणपतीचा गायत्री मंत्र किंवा गणपती स्तोत्र म्हणावे. त्यानंतर सिंदूर लावून त्यांना अतिशय प्रिय असलेले जास्वंदीचे फूल व 21 दुर्वांची जुडी अर्पण करावी. स्नान, गंध, धूप, दीप, अक्षता, फुले, दुर्वा इत्यादी पंचोपचार पूजन झाल्यावर गणपती बाप्पाला मोदकाचा किंवा तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा व आरती करावी. आरती केल्यानंतर साधना करावी ती अशी: लाल रंगाचे आसन घ्यावे व रुद्राक्षाच्या माळेवर ओम गं गणपतये नमः हा मंत्र जप करावा. त्याचबरोबर गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष याचे पठण करावे. गणपतीची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पाला दुर्वा बनवतो तेव्हा एक एक दुर्वा हातात घेऊन, एक दुर्वा हातात घेऊन एक वेळा संकटनाशन गणपती स्तोत्र म्हणावे, दुसरी दुर्वा घेऊन दुसऱ्यांदा म्हणावे, असे 21 वेळा म्हणावे व त्या 21 दुर्वा एकत्रित करून त्या गणपती बाप्पांच्या चरणावर वाहाव्यात. ह्या दुर्वा सिद्ध झालेल्या असतात, त्यामुळे आपली मनोकामना लवकर पूर्ण होते. दुर्वा वाहिल्यानंतर आपली मनोकामना बोलून गणपती बाप्पांच्या ती चरणांवर ठेवावी, आशीर्वाद मागावा. असे केल्यास गणपती बाप्पांची कृपा खूप लवकर होते, यात शंकाच नाही. त्याप्रमाणे तुम्ही गणपती अथर्वशीर्षाची साधना देखील करू शकता. यामुळे विघ्नहर्ता श्री गणेशाची आपल्यावर कृपा होते. या साधना आपण कराव्यात व आपल्या घरातील लहान मुलांकडून देखील करून घ्याव्यात. त्यामुळे लहानपणापासूनच मुलांना साधनेची सवय लागते. अशा प्रकारे आजची झालेली साधना श्री गणेशाच्या व माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करून या साधनेला मी पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.